हाय सर्वांना. गेली बघा बाग आपली आणि मी राहिलेले हे काढलेले आहेत बरं का घड. थोडा मिलीबग होता आपल्या बागेवरती, तर असे मी घड काढलेले आहेत. दोन कॅरेट भरली आणि एक टोपली, म्हणजे तीनच चाऱ्यांना एवढा होता, सगळ्या बागेत नव्हता, थोड्या तीन चाऱ्यांना होता. आता मिलीबग म्हणजे काय तुम्हाला बघायचं का? बघ, हे असे होतात घड, चिकट चिकट घड होतात. धुतले ना तरी मणी खूप गोड लागतात बरं का त्याचे, पण एवढंच की त्याच्यावरती चिकटा येतो, असं असतं. तर आता तुम्ही म्हणसाल हे काय करणार ताई, तर मी हे करणार आहे, हे मनुके करायला टाकणार आहे आपल्याला खायला. मनुके होतात त्याचे पण, मनुके मनुके दोनदा धुवावं लागतात ना, त्याच्यामुळे त्या चिकटा निघून जातो. त्यासाठी आहे ना हे केले, ते काढून घेतले मी. आता हे काय कात्री घेऊन आलेले आहे आणि इत्रेल मारतायत ते तुम्हाला दिसत असेल, ट्रॅक्टर चालू आहे, इत्रेल मारतायत, त्याच्यामुळे ना गरम होतंय, त्याच्यामुळे ना मी ते घड काढून घेतलं. काय होतं, इत्रेल मारलं का नाही की मणी सगळे गळून पडतात त्याचे, आणि मग तेवढेच मनुके होतील की आपल्याला. बघा इथं एक घड राहिला, राहिलं चुकून माझ्याकडून, म्हणजे ह्याच्यात आहेत काय हिरवट घड येत नाही बघा, पिकायला लागले आता, कॉफी कलर यायला लागला त्याला. आणि मनुके पण खूप महाग जातात. आणि असं आहे की मी मनुके करणार होते बरं का, मी टा सांगितलं नाही तसं आधी ब्लॉगमध्ये कधीच की मी मनुके करणार आहे म्हण, कारण की करणार होते मी, करणार आहे नाही करणार होते. आता मार्केटचं कमी मिळेल ना बागेला पन्नासपर्यंत, तर मी काय करणार होते, एक एक खेप द्यायची बागाची आणि जो राहिलेला आहे ना माल तो काळा होतो, मग त्याचे मनुके करणार होते. पण असं झालं की ह्यावेळेस बागेला मार्केट जास्त होतं, सत्तर ते नव्वद शंभरपर्यंत मार्केट होतं. मग काय होतं, सत्तरच्या पुढं गेल्यावर मनुके काय परवडायचे आपल्याला. एवढ्या ह्याच्यात आहेत का नाही मनुकेत ना पाच ते सहा टोपल्या होतात. हां हां पाच ते सहा पण नाही, पाचच टोपल्या होतात, पाच पण टोपल्या होणार नाही तेवढ्यात मनुके. मग ते परवडत नाही. मार्केट कमी असलं ना बागेला चा पन्नासच्या आतमध्ये तर मनुके करायला परवडतं. पण ह्यावेळेस मार्केट जास्त सापडलं बागेला, त्याच्यामुळे मनुकं काय करायचा सोडून दिलं, म्हणजे विषयच घेतला नाही, जाऊ द्या म्हणलं आता ह्या वर्षी कॅन्सल मनुके करायचे. नाहीतर मनुके करणार होते मी, ऑनलाईन देणार होते कुरिअरनी, पण असा प्रश्न झाला कारण की आणि मी संपर्क पण केला होता. मनीषा जाधव म्हणून आहेत मसालेवाले, सगळ्यांना माहिती आहेत तुम्हाला. रवी शिंदे आहेत ना, त्यांच्या बहीण आहेत मनीषा जाधव, आमचे पाहुणेच आहेत. तर त्यांना मी संपर्क केला होता की कसं कसं काय असतं ते, आणि मी एवढं पण फिक्स नव्हतं सांगितलं त्यांना करणारच आहे म्हणून. मार्केट घावलं कमी तर करणार होते, पण मार्केट चांगलं सापडलं आपल्याला, बागेला, त्याच्यामुळे त्या मनुकेचा विषयच घेतला नाही. आणि कसं त्याला पण आपदावं लागतं, सगळे असे जसं कॅरेट भरतो तसे चांगले निघतात, त्यात नीट करावं लागतात, धुवावं लागतात दोन तीन वेळा, वाळवावं लागतात. वाळवा ह्याला जागा आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे मी करणार होते, पण जाऊ दे आता कॅन्सल झालं. नाही तर काळे मनुके चांगले असतात शरीराला खाण्यासाठी, रक्तवाढीसाठी पण चांगले असतात, त्याच्यामुळं म्हणलं होतं मी करावं, जाऊ दे आता झालं. बघू आता पुढच्या वर्षी ज्यावेळेस मार्केट कमी सापडेल ना तेव्हाच ते परवडतं, नाही तर मग काय उपयोग आहे आपण करायचो, मार्केट तर चांगलं सापडते आपल्याला आणि तीन दिवसात आपला माल जातो. मनुक्याला लागतात दहा पंधरा दिवस, वाळवायला पाच सहा दिवस लागतात, परत धुवायचे, धुवून परत वाळवायचे आणि वाळ नीट करायला पण लागतात, म्हणजे असं पंधरा वीस दिवस त्याला जातातच हे करायला. त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्यायचं तर ह्यावेळेस जरा कॅन्सलच करायचं, नाहीतर होते मनुके आपले होतेच तयार, पण जाऊ दे आता. आता हे आपल्याला घरी खायापुरते करणार आहे मी, दरवर्षी पण घरी खायापुरते असतात. आणि मग कसे तीनशे रुपये किलो जातात बरं का, अडीचशे तीनशे दोनशे जसं असेल रेट तसे जातात. पण जाऊ दे आता. तर चाललं इथरेल मारायचं काम, बागा छाटायच्या. इथरेल मारल्यावर पानगळ होती बघा, पाने गळून जातात बागेची आणि खरड छाटणी होती तयार. तर अशी खरड छाटणी करून घ्यायची आहे आपल्याला. वरच्या बागेची उद्यापासून चालू करायची, त्याला इथरेल मारलेला आहे. आपल्या बागेत चार टप्पे होते, पण खरड छाटणीला दोन टप्पे केले तरी चालतात, म्हणजे वरच्या बागेचे सेपरेट आणि खालच्या बागेचं सेपरेट, म्हणजे चार टप्पे माल छाटणीला, पण खरड छाटणीला दोनच ह्याच्यात होतं टप्प्यात खरड छाटणी करून घ्यायची. तर अशी खरड छाटणी पण घ्यायची उद्यापासून करून. आता खत वगैरे येईल, चालतात आता. उलट आत्ता जास्त काम असतात, रानं फाडून वगैरे घेऊन त्यात खत वगैरे टाकावं लागतं, थापी लावावं लागते, वरांबे तयार करावं लागतात, खूप सारे कामं असतात. तर अशा पद्धतीने मी तो माल काढलेला आहे. आता इतरेले मणी गळून जातात, त्याच्यामुळे घेतला माल काढून. चला असू द्या, असं असं काय तसं काय शेतकऱ्यांचं असं आपण फिक्स करण तेच काय होत नाही. तर मी मग ठरवलं होतं बरं का करायचे मनुके, पण झालं आता नाही झाले, काय करायचं, मार्केट चांगलं सापडलं आपल्याला नशिबाने, मग कशासाठी त्या मनुकेच्या नादी लागायचं असं पण असतं ना. त्यासाठी मग जाऊ द्या. मग आता हे घरी घेऊन आपल्या स्लॅबवर टाकवायचे. मस्त असे ऊन पडतंय आता, खूप ऊन पडतंय, वाळून जातील लगेच. वाळून गेले की नीट करायचे, धु धुवायचे मस्तपैकी आणि धुवून आणखीन एकदा वाळवायचे. धुतल्यावरती लगेच वाळतात दोन दिवसात, एक ते दोन दिवसात, पण असे वाळायला जरा वेळ लागतो ना. काय काय गेलेत बघा सुकून, तुम्हाला दाखवते. खाली काढलेले आहेत ना, गेले सुकून बघा.
पण उन्हाने लगे टाकलेत. तसं थोडा हिरवट होता तो टाकला बरं का, एक कॅरेटवर नेऊन टाकला आम्ही. थोडा पलीकडच्या टप्प्यात राहिलेला, पण ह्यावेळेस जरा मिलीबग होता बागेला थोडासा. तीन चाऱ्यांनाच होता, पण तेवढ्यात ते निघलं, तीन चार चाऱ्यातच होता, म्हणजे पूर्ण अख्ख्या चारीला नव्हता, चार पाच चार पाच झाडांना होता तीन चार चाऱ्यात. आणि मिलीबगचं काय होतं, चांगल्या मालाला खराब करतो मिलीबग, म्हणजे चांगला माल आपण टाकला त्यात मिक्स करून की त्याला पण तो चिक चिकटा चिटकून जातो, त्याच्यामुळे ना मग घेत पण नाहीत व्यापारी ते. आणि मागच्या किमतीत पण किंमत पण कमी देतात मागच्या ह्याला. मग मनुके करून खायचे आपण, विकत आणून खाण्यापेक्षा मनुके करून खायचे. रक्तवाढीसाठी गोळ्या खाव्या लागतात, ते मनुके खायचे, असं करायचं. आणि आता इकडला सगळा खरडून गेला बरं का माल, इकडला काय नाही राहिला, ते तेवढाच राहिला होता. तर चला असू द्या. बाय सर्वांना कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि मनीषा जाधव ताईंनी हा व्हिडिओ बघितला तर बरं होईल, कारण की मी त्यांना सांगता पण येईना की मी म्हणू की नाही करणार म्हणून. त्यांनी हा व्हिडिओ बघितला तर खूपच छान, नाही तर मग मला सांगावंच लागेल. चला बाय सर्वांना. झालं बघा औषध मारून.